कारल्याचं जरी नाव जरी काढलं ना तरी घरात एक तरी कोण असतं की ज्याचं नाक मुरडलंच पाहिजे, कारण कारलं हे असतंच इतकं कडू. कारलं हे शरीराला खूप गुणकारी आहे, ते खाल्लंच पाहिजे. पण ते कशा प्रकारे खावडणार घरच्यांना? तर ही कारल्याची रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, न खाणारे पण आवडीने खातील. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी इथे मस्त असं चमचमीत कारल्याचं भरीत करणार आहे. त्यासाठी इथे मी कारलं स्वच्छ धुवून अशा प्रकारे कट करून त्याच्या बिया काढून घेतल्या. ह्या अशा प्रकारे मी व्यवस्थित ह्याच्या थोड्या थोड्या बिया काढून घेतल्या. मग ह्याला अशा प्रकारे मी थोडी हळद आणि मीठ लावून एक दहा मिनिटासाठी ह्याला उकळून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी ह्याला हळद मीठ लावून घेतलं. यामुळे कारल्याचा कडूपणा थोडाफार तरी कमी होतो. आता आपल्याला हे कारलं शिजेपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेऊया. बघा, मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे भाजलेले सुकं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, लसूण, हळद, मसाला, धने पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, मीठ आणि इथे मी कोथिंबीरच्या दांड्या घेतल्या आहेत. तुम्ही कोथिंबीर टाकली तरी चालेल. आता हे आपल्याला एक वाटून एक वाटून घ्यायचं आहे. इथे आपले कारले सुद्धा व्यवस्थित असे बॉईल झालेले आहेत. हे थंड पाण्यात टाकून ह्यातला पाणी आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात जो आपण जो मसाला तयार केलेला आहे ना तो आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे बघा, आपला मसाला रेडी आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा मसाला ह्याच्यामध्ये पूर्ण असा दाबून दाबून भरायचा आहे. अशा प्रकारे हा पूर्ण मसाला आपण जितका भरता येईल तितका भरण्याचा प्रयत्न करायचा. आता आपला मसाला सगळ्या कारल्यांमध्ये भरून झाला की एका बाजूला कढई ठेवून त्यात दोन पळी तेल घालायचं. मग ही कारेली ह्यात हळूहळू सोडायची आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला ही मंद आचेवरती झाकून ठेवायची आहेत. थोडा थोडा वेळ आपल्याला हे हलवत राहायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हा जो मसाला उरलेला आहे तो सुद्धा ह्याच्यात टाकून द्यायचा आणि एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. असं मध्ये मध्ये हलवत राहायचं जेणेकरून ही आपली कारेली ला खाली लागू नये. ही कारेली आपल्याला जास्त शिजवायची नाही आहेत, कारण की अगोदरच आपल्याला आपण ही शिजवलेली आहे. थोडा एक मसाला शिजवण्यापुरती ठेवायचा आहे. अशी ही दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. तयार आहेत आपली चमचमीत भरलेली कारेली. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.